आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य. सोलापूर येथील साई भक्त मंदाकिनी गुरुलिंग गावसाने यांनी साईबाबा संस्थानला चेक स्वरूपात रक्कम रुपये वीस लाख वीस तोळे सोन्याचे दागिने असा एकूण तेहतीस लाख चौतीस हजार रुपयांची देणगी साईचरणी अर्पण केली आहे. श्रीमती गवसाने या सोलापूर येथील आर टी ओ कार्यालयात शिपाई म्हणून कार्यरत होत्या. त्या कुटुंबात एकट्याच असून सेवानिवृत्तीनंतर मिळालेली रक्कम सत्कारणी लागावी यासाठी त्यांनी ती साईचरणी अर्पण केली आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने दानशूर मंदाकिनी गावसाने यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल आणि साई मूर्ती देऊन सत्कार केला आहे.
माझं नाव मंदाकिनी गुरलिंग गावसाने आहे. मी सोलापूर कार्यालयात, आर टी ओ कार्यालयात तीस वर्ष सर्व्हिस केली. सर्व्हिसमुळं मला इकडे येता आलं नाही, पण मी बाबांची भक्त आहे बऱ्याच दिवसापासून. मग आज येण्याचा योग आला आणि रिटायर आल्यानंतर झाल्यानंतर जे काही मला प पैसे मिळाले होते आणि अंगावरचे दागिने होते, ते मला वाटलं की पैसा इथं द्यावा आणि सत्कारणी लागावा, म्हणून मी आज इथं वीस लाखाचा चेक आणि अंगावरील दागिने दिलेले आहेत, अर्पण केलेले आहेत.
दागिने किती तोळ्याचे आहेत?
साडेवीस तोळ्याचे.
बरं. नेमकी साई मंदिरालाच दान देण्यामागं तुमचा उद्देश काय?
मी इथं ऐकून होते की इथला पैसा सत्कारणे लागतो, इथला कारभार प्र हे आहे पारदर्शक, म्हणून मला इथं पैसे द्यावे वाटले.
मग तुम
पैसा आपला दिला तरी सत्कारणे लागावा.
तुम्हाला रिटायरमेंट नंतर मग पैशांचं काम नाही पडणार का? तुम्ही सगळं दागिने ते सगळं देऊन टाक.
मी आता सध्या महाराष्ट्र शासनाची नोकर असल्यामुळं मला वीस हजारपर्यंत पेन्शन मिळते आणि घरात मी एकटीच आहे, त्याच्यामुळं माझं वर्षाला एक लाख रुपये उत्पन्न शिल्लक राहतं अजून. आणि सध्या मला आजार कुठलाही नाही, फक्त बी पीचा आजार आहे, त्याच्यामुळं मला दवाखान्याचा तर खर्चच नाही. म्हणून मी जे माझ्यापाशी पैसे होते ते इथं अर्पण केले. अजून थोडे आहेत ते राम मंदिराला अर्पण करायचे
अयोध्येला.
अयोध्येला.
बरं बरं बरं.
खरं जर बघितलं तर शासकीय सेवेमध्ये किंवा कुठल्याही प्रायव्हेट सेवेमध्ये आपण सेक्टरमध्ये काम करतो तर जी ग्रॅज्युटी मिळते किंवा इतर जी रक्कम मिळते ही एक आशेचा किरण असतो आणि तुम्ही तोच आज दान केलेला आहे.
मी आता जर मेले तर माझं घ्यायला कोणी नाही, नसते कोल्या कुत्र्यांचे धन होणार. मग इथला पैसा सत्कारणी लागावा, कुठल्या तर गोरगरिबांच्या उपयोगी यावा म्हणून मी दिलेला आहे. सध्या मी घरात एकटीच राहते. सध्या जर माझं बरं वाईट काय झालं तर हे दुसरेच कोले कुत्रे शेजारी पाजारी लुबाडून नेणार. मग इथं जर पैसा दिला तर इथं सत्कारणी लागणार.
म्हणून मी इथं दान केलेलं आहे.
काय वाटतं साहेबांच्या दरबारात आल्यानंतर कसं मनातून काय भावना निर्माण होतात?
पैसा सत्कारणी लागेल, समाधान वाटतं त्याच्याबद्दल आणि साईच्या दरबारात आल्यामुळं मनाला शांती मिळते.
आज किती दिवसानंतर आपण बाबांच्या शिर्डीत आलात आणि आज दर्शन?
बऱ्याच दिवसांनी आले, इतक्या दिवस आधी परिस्थिती आले नाही, आज पहिल्यांदाच आले खरं सांगायचं तर.
किती वर्षापूर्वी आला होता अगोदर? हां, हे सांगा.
तसं सांगा पूर्ण वाक्यात.
मला आधी परिस्थिती नव्हती, सर्व्हिस लागल्यानंतर सर्व्हिसमुळे येता आलं नाही आणि आता मग आज पहिल्यांदाच आले इथं बाबांच्या चरणी.
कधी निवृत्त झालात आपण?
एकतीस मे दोन हजार पंधरा,
बरं.
आता एकतीस मेला नऊ वर्ष पूर्ण होतात.
मंदिरात जाऊन आले दर्शनाला?
नाही, जायचं आहे.
जायचं आता दर्शनाला.
ठीक आहे, ठीक आहे.